अवघे आतचे दिसती, अवघे आतचे दिसती,
अवघे आप्तचे दिसते, अवघे आप्तचे दिसते,
अवघे आतचे दिसती दिसती, अवघे आप्तचे दिसती,
अवघे आप्तचे दिसते दिसते, अवघे आप्तचे दिसते.
गेली मी तो पणाची गेली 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 मी तो पणाची भ्रांती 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 भ्रांती, अवघे आज जी दिसती, अवघे आतची दिसती दिसती दिसती, अवघे आतची दिसती.
गेली मी तोपणाची भ्रांती, मी तोपणाची तोपणाची मी तोपणाची मी तोपणाची भ्रांती, अवघे आप्तचे दिसते, अवघे आप्तचे दिसते, अवघे आप्तचे दिसते,
अवघे आप्तचे दिसती, अवघे आप्तचे, अवघे आप्त दिसती दिसती दिसती,
अवघे आप्तचे अवघे आप्तचे दिसते दिसते.
गेली मी तुपणाची भ्रांती, मी तुपणा मी तुपणाची मी तुपणा मी तुपणा. गेली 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 मी तुपणाची मी तुपणाची. गेली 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 गेली. गेली मी तुपणाची गेली मी तुपणाची. गेली मी तूपणाची गेली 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 मी तूपणाची भ्रांती, गेली मी तूपणाची भ्रांती, गेली मी तूपणाची भ्रांती, अवघे आतची दिसती, अवघे आतची दिस, अवघे आतची दिसती.
गेले मी तो पणाची भ्रांती, गेले गेले मी तो पणाची भ्रांती, गेले मी तो पणाची भ्रांती, अवघे आपचे दिसते, अवघे आपचे दिसते, अवघे आपचे दिसते.
धन्यवाद. आजची ही कीर्तन सेवा महाराष्ट्र कीर्तनकार प्रवचनकार मंडळाचे प्रवक्ते, या संप्रदायाचे आद्य कीर्तनकार कीर्तन केसरी भगवंतरावजी पाटील चामरगेकर यांनी आपल्या वाणीतून आपल्याला कीर्तन सेवेच्या माध्यमातून उपदेश केलेला आहे. हा कार्यक्रम ज्या सज्जन शिवभक्तांनी घडवून आणला, सर्वधर्मीय राज्यस्तरीय अखंड शिवनाम सप्ताह समिती आपल्या पुढे उभी आहे, बसलेली आहे. त्यांनी देखील आपल्यासोबत आज कीर्तन भक्ती केलेली आहे. शास्त्रांनी 9 प्रकारच्या भक्ती सांगितल्या आणि त्या 9ही प्रकारच्या भक्ती ही सर्व मंडळी त्या सप्ताहाच्या माध्यमातून करत आहेत. खऱ्या अर्थाने हे सारं वैभव आपल्याला प्राप्त करून देण्यासाठी, आनंद प्राप्त करून देण्यासाठी ते सतत 24 तास प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहेत. प्रत्येक कामासाठी ते सज्ज उभे आहेत. म्हणून त्यांना विनंती करतो, आज ज्यांनी आपल्याला कीर्तन सेवेच्या माध्यमातून उपदेश केला ते आमचे भगवंतरावजी पाटील चामरगेकर यांचा सर्वधर्मीय राज्यस्तरीय अखंड शिवनाम सप्ताह समितीच्या वतीने या समितीचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी साहेब, ज्यांनी साक्षात अन्नपूर्णा आपल्या पुढे उभी केलेली आहे, असे आमचे एकनाथरावजी मामडे सावकार, तसेच या कार्यक्रमाचे संयोजक किशोरजी स्वामी आणि आमचे ज्येष्ठ गुरुबंधू अनिल पाटील खानापूरकर, विश्वांबर स्वामी अहमदपूरकर, ही सर्व या प्रवाहातील मुख्य मंडळी भगवंतरावजी पाटील यांचा यथोचित सत्कार करून त्यांना स्मृतिचिन्ह श्रीफलरूपी प्रसाद देऊन त्यांचा सन्मान करत आहेत. भाविक हो, हे एवढं मोठं वैभव आपल्यापुढे उभे करण्याच्या पाठीमागे या सगळ्या लोकांचा अगदी सिंहाचा वाटा आहे. आज या ठिकाणी एवढी मोठी राज्यस्तरावर काम करणारी नामांकित महाराष्ट्र कीर्तनकार प्रवचनकार मंडळाचे अध्यक्ष यांचाही समितीच्या वतीने या ठिकाणी सत्कार होतो आहे. बर, कालचा राहिलेला सत्कार. बरं बरं बरं, काय आमदार साहेब यांच्या हस्ते अध्यक्ष महोदयांचा सत्कार होतो आहे. कालचा शिल्लक राहिलेला सत्कार आज होतो आहे. धन्यवाद. कीर्तनकार प्रवचनकार मंडळाच्या वतीने कीर्तनकारांच्या वतीने पाटलांना पुष्पहार अर्पण करतील. त्यानंतर आमच्या हिंगोली कीर्तनकार प्रवचनकार मंडळाच्या वतीने तिळकरी सर पाटलांना पुष्पहार अर्पण करतील.
मी या ठिकाणी एकतरी सेवेची संधी दिली, दर्शन घडवलं आणि सर्वांनी फार मोठं माझं कौतुक केलं, त्याबद्दल मी खरोखर त्यांची ऋणी आहे. पण एक आणखी मी सूचना दिलेली आहे, पण आता आणखी आवर्जून स्मरण म्हणून देतो. उद्या आपल्या कार्यक्रमाचा उपांत्य दिवस, सर्वांनी एक अध्याय राहिले, एका अध्यायासाठी पारायणाला बसावं. मी आमदार साहेबाला विनंती करतोय, आपणही पारायणाला एक 15-20 मिनिटाचा वेळ द्यावा. काही हरकत नाही, चालेल चालेल. हां, साहेबांनी आणि मी
मामडे साहेब.
सर्वांना, सर्व भक्तांना एक विनंती आहे, एकच मिनिटाचा कार्यक्रम आहे. ज्या या ब्रह्मा विष्णू महेशाच्या त्रिमूर्तीनं एक महेश स्वामीजी आणि एक आपले आमदार, लाडके आमदार पोकर्णा साहेब, आणि ज्यांनी आम्हाला अन्न परब्रह्म आहे. 24 तास मी जेव्हा 2-4 वेळा गेलो, प्रत्येक वेळी त्यांनी सक्षम आणि अतिशय लक्षपूर्वक त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून आम्ही या तिन्ही ब्रह्मा विष्णू महेशांना एकाच एकनाथराव मामडगे आणि त्यांचं सर्व मित्रमंडळांना या तिन्हीला, अनिल पाटील तुम्ही या, या सगळ्यांना, या चौघांना आमच्या या मंडळाच्या हारामध्ये आम्ही गोवत आहोत. आणि हा हार म्हणजे आमच्या कीर्तनकार मंडळाचा या समितीला शुभाशीर्वाद. या समितीला.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, पार्वतीपती शिव हर हर महादेव.